नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. त्या चेहऱ्यावर एक स्माईल ही फार गरजेची आहे. कोलगेट स्माईल मी त्यासाठीच तुम्हाला सांगत असते की सकाळी उठलं की छोट्या मुलापासून मावशीची आठवण आली पाहिजे की मावशीनं सांगितलं आहे कोलगेट स्माईल स्वतःला आरशात बघून द्यायची आणि दिवसाची सुरुवात करायची. त्यामुळे दिवस कसा मजेत जातो. त्यातच विचार पॉझिटिव्ह ठेवा, सगळं पॉझिटिव्ह घडेल. निगेटिव्ह विचारांमुळे निगेटिव्हकडे जाल, जे आपण थ्रो करणार आपण युनिव्हर्समध्ये ते फिरून आपल्याकडं येणार. मग वाईट तरी विचार करायचे, चांगले तरी करायचे, तर नक्कीच चांगले विचार करा. तर चला, प्रत्येक जणांचा काल हे होतं की ताई तू एक ता सहा वाजेपर्यंतचीच ऑफर ठेवती, तर कंपनी मला जी ऑफर देते तीच मी तुम्हाला तितका वेळ देऊ शकते, कारण मला माहिती आहे की सहा वाजेपर्यंत तेवढे पीस संपणार आहेत, मग त्याच्या पुढच्यांना मी काय देऊ. त्याच्यामुळं त्या ऑफर, आताच्या ऑफर ज्या माझ्या चालू आहेत त्या फक्त सहा वाजेपर्यंतच असतात. सध्या एक चार पाच दिवस कुठल्या ऑफर असतील किंवा नसतील सुद्धा, जुन्या ऑफर ज्या आहेत कासववर ह्याच्यावर त्या चालू आहेत, पण नवीन कोणत्याही ऑफर आत्ता तरी नाही आहेत. तर ज्या आता यापुढं असं घड घडत राहील एखाद्या वेळेस की सकाळी सकाळी मी तुम्हाला जो कुठला हे असेल आपल्याला sorry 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 offer असेल आपली, तर त्या दिवशी मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला सकाळी सकाळी टाकणार असणार आहे की आज या गोष्टीवर ऑफर आहे. मग तुम्ही लगेच किंमत विचारत जा आणि पे करत जा. सहा वाजेपर्यंत हा भरपूर वेळ आहे, त्यामुळं व्हिडिओ वेळेत बघा, म्हणजे तुम्हाला ऑफरचा लाभ घेता येईल. यापेक्षा मी वेगळं काय, आता पेंडल आणि अंगठी पायराडची सगळ्यांना खूप आवडली ती ऑफर, पण झाली खूप जणांचं झालं ते कंप्लीट माझं की खूप ऑफर गेल्या त्या, पण तुम्ही राहिलात. मग ह्याच्यासाठी तुम्ही एक काम करत जा, कायम आठ ते नऊ या वेळामध्ये ताईचा शॉर्ट व्हिडिओ आलाय का हे चेक करायचं, त्याच्यावर मी तुम्हाला आजच्या ऑफरची माहिती दिलेली असती आणि मग तिथं यायचं चटचट. तुम्ही म्हणता किमती, पण ह्याच्यामुळं फ्रॉड होऊ शकतं, कुणीतरी कमेंट बॉक्समध्ये नंबर देतं ताईच्या या नंबरवर पेमेंट नाही जाते तर या नंबरवर करा, हे सगळं घडलेलं आहे. म्हणून मी कधीही किमती इथं सांगत नाही, ज्याच्या सांगायच्या त्याच्या सांगत असते, ज्याच्या नाही सांगायच्या तर तुम्ही माझा आवाज ओळखता, तिथं माझा खाते नंबर माझं सगळं ओळखता, त्यामुळं कुठल्याही प्रकारचं फ्रॉड होऊन तुम्हाला कुठल्याही प्रकारचं होऊन त्रास होऊ नये यासाठी मी हे करत असते. तर थोडासा उशीर लागेल, परत येईल ऑफर तेव्हा घ्या, पण स्वतः तुम्ही ॲक्टिव्ह राहा की बाबा ताईचा शॉर्ट व्हिडिओ आलाय का हे सगळ्यात पहिल्यांदा बघायचं, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन प्रोडक्ट्सवर ऑफर पण मिळतील आणि नवीन नवीन प्रोडक्ट्स काय येत आहेत हेही तुम्हाला कळेल. तर ब्युटी सोपचा धमाका, अक्षरशः तुम्ही धमाका करून टाकलेला आहे, सर्व सोप संपलेले आहेत, एवढं सुंदर तुम्हाला. तर आज पहिलं माझं तुम्हाला हे सांगणं आहे की सोप ज्यांच्यापर्यंत पोहोचलेत त्यांनी कमेंट करा की मला इतका सोप आवडतोय, त्याच्या मागे एवढे मोठे कष्ट आहेत, तर तुम्हाला आत्ताचे नवीन सोप किट कसं वाटलं, कुठला सोप कुणाला आवडला, फेसवॉश कसे वाटले, या सगळ्यावर मला आज छान छान कमेंट पाहिजे. तो जी कमेंट मला आवडेल. हा परवाचा अजून एक शिवलिंगाचं बक्षीस राहिलेलं आहे, पण परफेक्ट जे उत्तर आहे कुणीतरी गुगल करून दिलंय, कुणी काय करून दिलंय, पण जे शास्त्रामध्ये मेडिटेशनमध्ये जे शिकवलं जातं ते उत्तर कोणीच बरोबर दिलेलं नाहीये, त्यामुळे मी त्यांना ती पिंड दिलेली नाहीये. <coughs> तर आज बघू सगळ्यात छान कमेंट ज्यांच्यापर्यंत सोप पोचले त्या सोपची सगळ्यात छान कमेंट कोणाची येते त्याला आपण नक्कीच काहीतरी बक्षीस देऊया. माझ्या आवडीची कमेंट पाहिजे, तुम्ही ना, मी ठरवणार की कोणती कमेंट आजची मस्तपैकी आहे. जिला मी पिन करल तिनं लगेच माझ्याशी त्या नंबरवर आपल्या हे करायचं, तुम्हाला काय गिफ्ट द्यायचं आहे ते मी बघेन. चला आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की स्वतःचे घर लवकर होण्यासाठी करा हा पॉवरफुल तोडगा. खूप जणींचं तुमचं आहे ताई मेडिटेशन पण सांग की कसं व्हिज्युअलाइज करायचं आपलं घर, तर मेडिटेशन आपण लवकरच घेऊया की घर व्हिज्युअलाइज करण्यासाठी कशा प्रकारचं मेडिटेशन रोज रोज करायचं ते घेऊया. पण आज घेऊन आलेली आहे मी की तुम्ही घरासाठी खूप प्रयत्न करत आहेत, जागा मिळत नाहीये, लोन होत नाहीये, अजून तुमच्या अड-, अडचणी की मनासारखं घरच मिळत नाहीये, पैसे तयार आहेत तरी घर मिळत नाहीये, अशा खूप साऱ्या अडचणी तुमच्या ज्या आहेत त्याच्यावर उपाय घेऊन आलेली आहे. तर काय करायचं आहे, मंगळ ग्रह मजबूत झाल्याशिवाय तुम्हाला तुमचं स्वतःचं घर मिळू शकत नाही, कारण भूमीचा कारक कोण आहे तर मंगळ ग्रह आहे. त्यामुळे तो ग्रह मजबूत झाला तर स्वतःची दोन नाही चार सुद्धा घरं होऊ शकतात, पण त्याची पावर तुमच्या पाठीशी असणं गर-, गरजेचं आहे. मंगळाची पावर तुम्हाला कुठं मिळणार आहे? नवग्रह चौकीमध्ये मंगळ ग्रह आहे. रोजच्या रोज त्याची तुम्ही पूजा करू शकता, मंत्र म्हणू शकता, त्यामध्ये तुम्हाला पावर मिळणार आहे. पण आता उपाय सुद्धा आपल्याला केला पाहिजे. तर काय घ्यायचं आहे, सहा बाय सहाचं, इकडून सहा, इकडून सहा, इकडून सहा, इकडून सहा, सहा बाय सहाचा एक चौकोनी लाल कापड घ्यायचा आहे. त्या कापडामध्ये सहा चिमटी आपलं कुंकू घालायचंय, जे आपण मस्तकी लावतो ते कुंकू साधं सहा, अ, चिमटी त्याच्यामध्ये घालायचे. फुलवाल्या व्यवस्थित लवंगा सहा त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. नऊ आपण ही जी टिकली लावतो हा मंगळाचं हे आहे, त्यामुळे या टिकल्या लाल ज्यांच्याकडे असतील नसतील कुठल्याही नंबरच्या त्या नऊ टिकल्या न न आपला गम काढता तशाच्या तशा नऊ टिकल्या टाक-, टाकायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या टिकल्या टाकू नका, मोठ्या टिकल्या दोन नंबरच्या पुढच्या टाका. त्याचबरोबर पिवळ्या सहा कवड्या पूजा साहित्याच्या दुकानात इझिली अवेलेबल असतात, पिवळ्या सहा कवड्या. आणि जिथं तुम्हाला घर पाहिजे, तुम्हाला माहिती आहे की या बिल्डिंगमधलं घर मला पाहिजे, या जमिनी ही जमीन मला घरासाठी पाहिजे, असं ज्यांना माहीत आहे त्या जागेवरची सहा मूठ माती आपली अशी मुठीत बसेल अशी सहा मूठ माती आपल्याला पाहिजे आहे. आता ज्यांना माहीत नाहीये कुठं घर घ्यायचंय पण घर घ्यायचंच आहे किंवा त्या ठिकाणची माती जाऊन तुम्ही आणू शकत नाही, अशा सगळ्यांनी कोणत्याही देवाच्या किंवा जास्तीत जास्त मारुतीच्या देवाच्या आस-, देवळाच्या आसपास, हनुमंताच्या देवळाच्या आसपास जिथं माती असेल तिथली माती तुम्ही सहा मूठ घेऊन त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता हे सगळं घ्यायचं आहे आपल्याला एका तांब्याच्या ताम्हणामध्ये हे कापड ठेवून त्याच्यावर हे सगळ्या वस्तू ठेवायच्या. त्यानंतर त्याला धूपबत्ती, उदबत्ती, तुपाचा दिवा दाखवायचा, अक्षदा, फूल, हळद, कुंकू सगळं व्हायचं.
गुळाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर लाल धाग्यानं, पूर्ण लाल धागा पाहिजे, मशीनचा घेतला तरी चालेल, असा नाही मिळाला तर पूर्ण लाल धाग्यानं सहा वेळा गुंडाळून त्याची पोटली तयार करायची. ज्यांना धाग्यानं नाही गुंडाळता येणार तर तुम्ही त्याच्या सहा गाठी मारून ती पोटली तयार करू शकता. मंगळवारच्याच दिवशी संध्याकाळी ही पूजा झाल्यावर तुम्ही एक सकाळी सहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता वगैरे पूजा करा, तासभरात सगळं तुमचं उरकेल. आणि संध्याकाळी सात वाजता ही हे जी पोटली तयार होतीये आपली घरासाठी, ती जेव्हा तुम्ही देवासमोर पूजाल त्यावेळी मंगळदेवाला आपली कुलदेवता, कुलदेवी, इष्टदेव आणि गुरु सगळ्यांची प्रार्थना करा की माझं घर लवकर होण्यासाठी, माझ्या स्वप्नातलं घर साकार होण्यासाठी मी हा उपाय करत आहे आणि लवकरात लवकर माझं घर व्हावं असे आशीर्वाद तुम्ही मला द्या. या प्रकारे हे बोलून त्याला नैवेद्य दाखवून तो नैवेद्य पण त्याच ह्याच्यामध्ये घ्याय, दुसऱ्या ह्याच म्हणजे ह्याच्यात बांधू नका, पण नेताना बरोबर न्यायचा आहे आपल्याला. आणि तो गुळाचा नैवेद्य आणि पोटली ही वाहत्या पाण्यात सात वाजेपर्यंत सोडून द्यायची. आता ही सगळी क्रिया तुम्ही चार वाजल्यापासून सात वाजेपर्यंत करू शकता, सातच्या पुढं नाही करायची आहे. मंगळवारी कोणताही मंगळवार त्याच्यातला तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला एखादं घर कसं हवं याचा गुगलवरनं एखादा पिक्चर प्रिंटआउट काढा की या प्रकारचं तुम्हाला घर पाहिजे. ते पूर्व दिशेला लावायचं आहे, म्हणजे त्याच्या घराचं तोंड भिंतीला पश्चिमेच्या लावायचं आहे, तोंड त्याचं पूर्वेला झालं पाहिजे त्या घराचं, की जेव जेवढ्या जास्त वेळा तुम्हाला ते घर दिसेल या ठिकाणी त्या घराचा पिक्चर लावायचा आहे. आणि रोज अफर्मेशन द्यायचे आहेत की इतकं सुंदर घर हे माझं घर आहे, तर या आणि त्याच्यावर व्हिज्युअलाइज तुम्ही काही करा. आपण मेडिटेशन घेऊया घराच्या बाबतीतलं त्यावेळी, पण त्याच्याकडे बघून तुम्ही व्हिज्युअलाइज करा, thank you बोला युनिव्हर्सला की एवढं सुंदर घर मला मिळालं आहे त्यासाठी thank you universe, smile द्या युनिव्हर्सला. हा हे सगळं करत असताना चाळीस ते एक्केचाळीस दिवसामध्ये एवढ्या हालचाली चालू होतील की तुम्हाला अचानक या सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. यासाठी काय गरजेचं आहे? श्रद्धा, सबुरी. जे करायचं आहे ते पूर्ण निष्ठेनं करायचंय. ज्यावेळी तुम्हाला वाटेल की ताईच्या या उपायानं आपलं घर होणारच आहे, त्याच वेळी या उपायाच्या नादी लागायचं. शंका कुशंका मनात असताना कोणताही माझा उपाय करायचा नाही ना. मी कुठला क्रिस्टल देत ज्याच्या मनात शंका येते ते माहिती आहे तुम्हाला. तर शंका विशंका सगळ्या मनातनं काढून टाकायच्या, पूर्ण पवित्र मनानं हे करा, बघा तुमच्या स्वप्नातलं घर साकार होतंय का नाही. तर चला, त्याचबरोबर सगळे ग्रह मजबूत ठेवण्यासाठी ही नवग्रह चौकी अतिशय महत्त्वाची आहे आपल्या घरामध्ये. दोन प्रकारच्या चौकी आपल्याकडे आहेत, लाकडी आहे, ही क्रिस्टलची चौकी म्हणजे टिबल चौबल धमाका आहे. ही चौकी तुम्हाला पूर्ण भारतात नाही जगात सुद्धा आत्ता या मिनिटाला कुठेही मिळणार नाही. यानंतर माझी कॉपी करून कुणी केलं तरी सुद्धा मी लिगली ॲक्शन घेऊ शकते. ही स्वतःचं प्रोडक्शन आहे, बॉटल स्वतःचं प्रोडक्शन आहे, डॉलर कॉईन स्वतःचं प्रोडक्शन आहे, सरस्वती क्रिस्टल स्वतःचं प्रोडक्शन आहे माझं, तर ह्याची कुणी कॉपी करू शकत नाही, असं तुम्हाला कुठं मिळू पण शकत नाही. तर या गोष्टी बाळगा. नवग्रह चौकी असणं गरजेचं आहे. आता सध्या तर ऑफर नाही आहे, बघू पुढच्या आठवड्यात वगैरे परत ऑफर आली बिली चुकून तर आपण ठेवूया, पण नाही येत ऑफर अशी. कालची तर ऑफर परत कधी येणार नाही आहे. अंगठीवर वर तुम्हाला पेंडल फ्री मिळालं, तुम्ही खूप लोकांनी ती मिस केली ऑफर. <coughs> तर ऑफरमध्ये जरूर घेत जा. सकाळी आठ वाजता ऑफरचा व्हिडिओ बघत जा. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे बघा. ज्याच्यावर ऑफर चालू आहे त्याच्यावर चालू आहेत. यावरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप फक्त मेसेज करा. ब्युटी प्रोडक्ट सगळे आपले मस्त मस्त चालू आहेत, या किमती विचारा. आणि आज मला फक्त कमेंट पाहिजे, ज्यांनी फेसवॉश वापरले, ज्यांनी साबण वापरले, त्या सगळ्यांच्या मला आज कमेंट पाहिजे. त्यातल्या आवडीच्या कमेंटला मी उद्या एक बक्षीस देणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.